कुकरमध्ये कैरी शिजवून घेतली. आता साल काढून आतला गर काढायचा. कैरीचा गर चमच्याने एकजीव करून घ्यायचा. बडीशेप आणि जिरं थोडंसं भाजून घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकतोय. थोडंसं जाडसरच ठेवायचं. थोडासा गूळ घालायचा. आवडीनुसार लाल तिखट, थोडंसं मीठ टाकायचं. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. लाल तिखट नाही टाकलं तर गोड आंबट अशी ही चटणी तयार होईल. सुटलं ना तोंडाला पाणी? कैरी म्हटली की सर्वांच्या आवडीची. जेवताना तोंडी लावायला जर अशी चटणी असली तर जेवणाची लज्जत नक्कीच वाढते.